हे संबंध संमेलन पंधरा वर्षाच्या संमेलनाची तपश्चर्या ज्यांनी खांद्यावर घेतली त्या कुटुंबाला मी अभिवादन करतो. कटारिया सुरेखाताई आमच्या, आमचे प्रकाशराव आणि त्यांची कन्या या तिघांचे योगदान अत्यंत निर्णायक स्वरूपाचं आहे. त्यांना साथ देणाऱ्या सगळ्या महिला आपसात भांडत कसं नाहीत हा प्रश्न मला पडलेला आहे. कुणाचाच भांडण सकाळपासून कसं झालेलं नाही, पंधरा वर्षात एकही भांडण झालं नाही, हे कसं शक्य आहे? आणि हे शक्य इतिहास, नवीन इतिहास आपण घडवलेला आहे. आपण नवीन इतिहास घडवला, आता इतिहास लिहिण्याची पद्धती पण तुम्ही सुरू करा. कादंबरीकार, कथाकार, कवयित्री नीलमताई माणगावे, आमचे मित्र आणि राष्ट्रीय पातळीवरचं जैन समाजाचं सर्वार्थाचं समर्थ नेतृत्व डॉक्टर अशोक पगारिया, आदरणीय रुचिराताई सुराणा, सन्माननीय कटारियाजी, सन्माननीय सुरेखाजी, आमचे नवे स्नेही प्रकाशराव, राजन लाखे आणि सर्व रसिक मित्र हो, मी सकाळपासून हा या संमेलनाचा सर्व अर्थानं इथे अनुभव घेतो आहे. <clears throat> या परिसंवादामध्ये दोन सूर उमटले. खरं तर कटारियाजींनी स्त्रियांची बाजू घेतलेली आहे, पण ती स्त्रियांनाच पटलेली दिसत नाही. त्यांनी आपल्या मातोश्रींना वंदन केलं त्यावेळेस मला खात्री पटली की कटारियाजीच्या मनामध्ये स्त्रियांबद्दलचा खरोखर आदरभाव आहे. पण त्यांच्या पत्नीचं त्यांनी ज्यावेळेस निर्देश केला त्यावेळेस पत्नीला मात्र वंदन केलेलं नाही. यावरनं त्यांचं त्यांच्या जीवनातलं स्त्रियांचं स्थान हे दुय्यम आहे याच्याबद्दल माझी खात्री पटली.
पत्नीला वंदन करायची चूक पुरुषांनी करू नये, कारण की ती तीस टक्के अगोदरच जास्त आहे, वंदन केले तर शंभर टक्के जास्त. असा विचार नाही. ती माझी मैत्रीण आहे, ती माझी सखा आहे आणि सखाला मैत्री मैत्रीला वंदन नसतं, तिला आलिंगन असतं आणि तिच्याशिवाय दुसरं का कोण आहे मग?
ज्या स्त्रीला आलिंगन केलं जातं तिला वंदन केलं तर आपलं काहीही बिघडत नाही.
मित्र हो, माझ्या शरीरावर माझा अधिकार असं एक स्त्री मुक्तीचं ब्रीद वाक्य आहे. याचा अर्थ माझं शरीर, माझं मन आणि माझा अधिकार हे सगळं सुसंगत असं दिसतं. यावरती कोणाही पुरुषाचा, कोण्याही स्त्रीचा कसलाही अधिकार नाही. हा जाहीरनामा स्त्री मुक्ती चळवळीनं दिलेला आहे आणि तो अगदी प्रमाण मानावा. परंतु ज्या स्त्रीचा शरीरावरती अधिकार आहे त्या स्त्रीच्या आणि नवऱ्याच्या संदर्भातल्या जो काही त्यांचं सहजीवन आहे त्या स्त्रीच्या पोटी जन्माला येणाऱ्या गर्भावरती तिचा अधिकार आहे का? गर्भपात करणं, गर्भ ठेवणं या बाबतीतला निर्णय ती घेऊ शकत नाही. हा गर्भाच्या संदर्भातला अधिकार तिथल्या स्त्रियांनी मिळवलेला आहे आणि पुरुषांनी दिलेला आहे. नेदरलँड या देशामध्ये स्त्री आपल्या गर्भाचा सन्मान करते आहे आणि सबंध देश सन्मान करतो आहे. सातशे कोटी मानवाच्या जगामध्ये ज्यावेळेस स्त्री आणि पुरुष गर्भाचा समान सन्मान केला जाईल त्याच दिवशी स्त्रीला बरोबरीचं स्थान पुरुषांनी दिलं असं मी मान्य करणार आहे, तोपर्यंत नाही मिळत. दुसरी गोष्ट, सकाळच्या अध्यक्षीय भाषणामध्ये नीलमताईंनी फार ज्वलंत मुद्दे उपस्थित केलेले आहेत. अखिल भारतीय संमेलनामध्ये आणि विश्व साहित्य संमेलनामध्ये सुद्धा स्त्री पुरुष संबंधातले असे जिवंत आणि जिव्हाळ्याचे प्रश्न चर्चेले जात नाहीत. सांस्कृतिक आणि नैतिकतेची बंधनं, स्त्री अश्लीलतेच्या कल्पना या संबंध सावटामध्ये संमेलनं मोठी मोठी होतात, पण जगातल्या अर्ध्या संख्येचे जिव्हाळ्याचे ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी चर्चेले जात नाहीत. या छोट्याशा गदी माडगुळकरांच्या सभागृहात होणाऱ्या पंधराव्या जैन समाजानं पुढाकार घेऊन, दिल्लीच्या संबंध संस्थेनंही पुढाकार घेऊन, आमच्या कटारिया कुटुंबानं हे धनुष्य पेललेलं पंधरा वर्षापासूनची तपश्चर्या. एकट्या सुरेखाताई तुम्हाला दिसतायत, त्यांचे प्ले प्लॅनिंग, त्यांचं महत्व, त्यांची संबंध ही तपश्चर्या निश्चितपणे महत्वाचे, वंदनीय आहे, आदरणीय आहे. पण त्यांच्या पाठीमागे आमचे प्रकाशराव कटारिया सतत लहान मुलासारखं पंधरा सोळा वर्षाचाही मुलाला लाजाव असं सहासष्ट वर्षाचा माणूस इकडे तिकडे हलतो आहे, काम करतो आहे.
हे खरं सहजीवन आहे. हे कुटुंबातलं सहजीवन आहे, नवरा बायकोचं सहजीवन आहे. आणि या कुटुंबाच्या सहजीवनाचा आदर्श संबंध भारता भारतीय संस्कृतीनं गिरवावा, विश्वात्मक संस्कृतीनं गिरवावा, अशा प्रकारचं सुंदर स्त्रीला पुढे करण्याचं, स्त्रीच्या गुणाचा सन्मान करण्याची भूमिका, मुक्तपणे स्त्री बोलते वागते आणि त्याच प्रकारची संबंध समज, अंडरस्टँडिंग योग्य अशा प्रकारची नवरा प्रकाशरावांना आहे, याचं मला खूप आश्चर्य वाटलं, कमालीचं वाटलं मला. तो तोच वारसा पुढे मुलीच्या बाबतीमध्ये पुढे येतो आहे. एक सुंदर निवेदन, भाषेवरची कमांड आणि संबंध या कार्यक्रमाचं मला आश्चर्य, वेगळं असं आश्चर्य वाटलं. आपल्या दिंडीच्या पालखीमध्ये गीतेच्या बरोबर कुराण ठेवलं जातं असं सांगण्यात आलं. ही अत्यंत महत्वाची, संविधानाला सुसंगत, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाला सुसंगत अशा प्रकारची ही कृती जैन समाजाच्या संमेलनामध्ये, महिला संमेलनामध्ये पालखीमध्ये ज्यावेळेस गीता आणि कुराण मिरवलं जातं, त्याला वंदन केलं जातं, सन्मान केला जातो, त्यावेळेस हिंदू मुसलमानासह सर्व धर्माच्या ग्रंथांची पूजा, सर्व धर्मग्रंथांचं शुद्ध अशा प्रकारच्या मूल्यावर आधारलेल्या साहित्याचं पूजा या पालखीतून केली जाते. सुंदर अशा प्रकारच्या नऊवारी पारंपरिक साडीतल्या मुली, त्यांच्या डोक्यावरचं कलश, एक सुंदर अशा प्रकारचं चित्र, सिनेमाचं चित्र मी आल्या आल्या अनुभवलं या ठिकाणी, अनुभवलं, मला आश्चर्य वाटलं. त्याचबरोबर संबंध आपण कार्यक्रम पत्रिकेमध्ये संविधानाची सूत्र आहेत, समतेचा जागर आहे, जागर समतेची संबंध जाणीव जागृती आहे. या संबंध कार्यक्रमामध्ये गाडगा गाडगे महाराजांचा संदर्भ आहे, भाऊराव पाटलांचा संदर्भ आहे, पुरस्कारच्या नावं दिलेली आहेत, आचार्य अत्रा अत्र्यांचा आहे, आनंद ऋषी महाराज आहेत, विद्यासागरजी आहेत, प्रीती सुधाजी आहेत. सर्व धर्माची मानदंड एकत्र करणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून संविधानाला जे सुसंगत अशा प्रकारची भारतीय समाज रचना पाहिजे, त्या समाज रचनेचं स्वप्न या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मला अनुभवायला मिळतं. आणि याच कार्यक्रमामध्ये मला यापूर्वीही मला वाटतं सुरेखा शहा एक जैन समाजातल्या अत्यंत गाजलेल्या अशा प्रकारच्या अध्यक्ष झाल्या होत्या. मला वाटतं नीलमताई सुद्धा जैन समाजातल्याच आहेत. आणि ह्या फक्त इतक्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या मान्यवर अशा प्रकारच्या तुम्ही अध्यक्ष नेमल्या, त्यामध्ये नीलमताई या महत्वाच्या अशा प्रकारच्या. मी इतर अध्यक्षांचा अधिक्षेप करणार नाही, मी त्यांचे भाषण ऐकलेली नाही, पण कुठल्याही, अहो थांबा जरा ताई, थोडं थांबा, कुठल्याही अध्यक्षाच्या पातळीवरती स्त्रियांची लैंगिक उपासमार ती तिचं भावनांचं कुपोषण, बेडरूम मधल्या वास्तवाला कोणी पाहू शकत नाही, पण अनेक बेडरूमच्या भिंती जर त्यांना विचारलं, बोलतं केलं तर हजारो लाखो स्त्रियांचे हुंदके त्या बेडरूमच्या भिंतीतून आपल्याला ऐकायला मिळतील. संस्कृती या सर्वांच्या बाबतीमध्ये मौन का धारण करते? ही पुरुषांची व्यवस्था अशी पक्षपाती कशी? जो न्याय पुरुषाला आहे तो स्त्रीला का नाही? बायको मेली तर नवरा लग्न करू शकतो पंधरा दिवसात, आठ दिवसात, पण नवरा मेला तर बायको का लग्न करू शकत नाही? आमच्या ताईने आत्ता उदाहरण दिलं, साली अर्धी घरवाली, ही म्हण सर्रास वापरली जाते आणि काही प्रमाणात अंमलात सुद्धा येते. तशा प्रकारचं दिराला जर अशा प्रकारचा अर्धा घरवाला म्हटलं तर मग कसं होईल, काय होईल? नैतिकतेच्या कल्पनांचं अत्यंत भयानक अशा प्रकारचं दडपण एका स्त्री जातीवरतीच ठेवण्याचा प्रयत्न केला. जगातला ख्रिश्चन धर्म, जगातला इस्लाम धर्म, जगातला हिंदू धर्म, जैन धर्म, बुद्ध, शीख धर्म, या सर्व धर्माचे संस्थापक पुरुषच का? हा प्रश्न कोणीतरी जगातल्या सातशे कोटीपैकी कोणीतरी विचारला पाहिजे ना. आणि आमच्या माणगावे ताईंनी केवळ इथे उल्लेख आहे, फार निसरता उल्लेख केला त्यांनी. कदाचित अभिजन वर्गातला कट्टर संस्कृ संस्कृतीचे कैवारी जर असते तर त्या विधानांचा निषेध करू शकले असते, केला असता. वेडेपणा तेवढा वेडेपणा आपल्या संस्कृतीमध्ये आहे, पण त्यांनी बोलली ते उदाहरण मांडलेलं आहे. लैंगिक उपासमारीची संबंध मुस्कटदाबी आहे. नवऱ्याचाच बायकोवरती बलात्कार होत असतो. किती बायका सांगतात, किती बायका लिहितात. आणि तुमच्या त्या सकाळच्या उदाहरणामध्ये तर आमच्या ताईने मी आता पुस्तक चाळलं जेवल्यानंतर त्यांनी दिलेलं एक महत्वाचं पुस्तक आहे, त्याच्यातलं शेवटचे चार पाच पानं वाचले मी, मला धक्का बसला. वेश्या व्यवसाय जसा असतो तसाच त्या बाईचा नवरा चार पाच बायकांशी संबंध ठेवत होता आणि त्याला संबंध बायकांनी मारलं, तो पुरुष वेश्या झालेला आहे. अशी सोय पुरुषांची होते, स्त्रियांची होती, पण ही झाकून का असं होत आहे? हे सत्य एक वास्तव अत्यंत गुंतागुंतीचं आहे. अठराशे वर्ष स्त्रियांच्या गुलामगिरीला झाली. अमेरिकेच्या नकाशामध्ये एकोणीसशे आठ किंवा दहाला पहिला मतदानाचा अधिकार मिळाला. संयुक्त राष्ट्र संघटनेनं तो अधिकार दिला आणि ते संबंध अमेरिकेमध्ये पहिलं त्या ठिकाणी त्या शहरामध्ये तो निर्माण झाला. आणि मग जागतिक पातळीवरती महिलांचा दिन सुरू झाला. मतदानाचा अधिकारच नव्हता, कारण बायकांना डोकं असतं हे पुरुषांना मान्य नाही.
बायका म्हणजे लावालावी करणाऱ्या, बायका म्हणजे पोटात गोष्ट न ठेवणाऱ्या, बायका म्हणजे आपसात भांडणाऱ्या. पंधरा वर्ष दोन हजार स्त्रियांचं संघटन आमच्या सुरेखाताई, रेखाताई, आपल्या सीमाताई, आमच्या आशाताई, आमच्या शोभाताई अत्यंत प्लॅनिंगनं निष्ठापूर्वक करत आहेत. आणि त्यांना मला साथ मला महत्वाची वाटते. हे बायकांचं संमेलन असलं तरी सुद्धा पुरुषांच्या रसिकतेचं मला कौतुक करायला मला वेळ. हा पुरुष वर्ग अत्यंत रसिक आहे. तो केवळ ऐकायला बसत नाही, पडद्याआडची सगळी कामं करतो आहे, पडेल ते काम करतो आहे. हे सुंदर अशा प्रकारचं सांस्कृतिक चित्र सभागृहात पहिले पासून मला बघायला मिळत आहे. आमच्या ताईने उल्लेख केला, त्या कोणती ताई ती लावणीवाली, रेश्माताई, रेश्माताईची कला. तमाशा वाईट ठरवला माणसाने, बायकांनी बघू नये म्हणतात आणि स्वतः तिथे धडपडत जातात. हे कसं काय? ही कुठली आहे? अनुसाबाई कवठेकर किंवा मधु कांबीकरांच्या संबंध सहवासातली ती मुलगी संबंध सातवी पासून, नाही थांबा जरा थोडं थांबा, सातवी पासून पीएचडी पर्यंत जाते. आणि हा प्रवास मी आतापर्यंत मोकळे सांगतो, मी हजारो कार्यक्रम महाराष्ट्रात केलेत. मी मला अभिमान आहे, नाही असं नाही, जवळजवळ शंभर का शंभर संमेलनाच्या वर कार्यक्रम अध्यक्ष म्हणून झालेला आहे. पण कुठल्याही संमेलनामध्ये लावणी झालेली आहे, नृत्य आपल्या घुंगरं बांधून लावणी झाली, गाणं झालं, नृत्य झालं, पण लावणीवाली त्या बाईची मुलाखत झाली नाही. त्या मुलाखतीतून सत्य बाहेर आलेलं आहे. कोलाटणीबाई म्हणजे कोलाटणीबाई ती फडक्या भडक्या विमुक्तांची गरिबी, गावाबाहेरची अस्पृश्यता, ही संबंध एक समाज आणि त्यातल्या पुन्हा दलित समाजातल्या स्त्रियांना फक्त भोग वस्तू म्हणून वापरण्याचा प्रयत्न सगळ्याच पुरुषांनी, अभिजन वर्ग आणि बहुजन याच्यात फरक नाही फारसा. शोषणाच्या बाबतीमध्ये, क्रौर्याच्या बाबतीमध्ये संस्कृती एवढी क्रूर नाही, धर्म सुद्धा एवढा भयंकर क्रूर आहे, खोटा धर्म क्रूर आहे. महावीराचा धर्म जो आहे तो शुद्ध जैन धर्म आहे, शुद्ध अहिंसावादी आहे. जगातले सर्व राष्ट्रपुरुष, पुतीन आता पुन्हा रशियाचा तो पंतप्रधान राष्ट्रपती होतो आहे, एक नाटक केलं जात आहे, तो तिथली सत्ता बळकावतो आहे. जिनपिंगची सत्ता आहेच आहे, तुमच्या चीनची सत्ता आहे, बायडनची सत्ता आहे. हे तीन हिटलरची नवीन अशा प्रकारची पैदास आहे. या तीन हिटलरी शक्तीच्या बळावरती संबंध सातशे कोटीची मानवता भयभीत झालेली आहे. अशा काळामध्ये आपण जर स्त्रियांच्या हातात जर विश्वाची सूत्र दिली कुटुंबाची सूत्र आज काही प्रमाणात स्त्रियांकडे आहे, चूल आणि मुला मुली मुलाची आहे, संसाराची आम्ही देत आहोत, बाकीची पण देत आहोत. स्त्री अनेक ठिकाणी झालेली आहे. आपल्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाचं मला कौतुक करावं असं वाटतं. सहा सात दिवसापूर्वी चंद्रचूड साहेब आपल्या दोन मुलीसह मुर्मू अध्यक्षांना भेटायला गेले त्यांच्या राष्ट्रपती भवनावर. पुढे सर्व दोन तीन त्या चार पाच बायका बसलेला फोटो पाहिला आणि पाठीमागच्या लाईनमध्ये उभे राहिलेले न्यायमूर्ती चंद्रचूड आहेत. ही सन्मान देण्याची पुरुषाची पद्धत मला नक्की आवडते आहे. असा गौरवाचा मुद्दा पाहिजे. चंद्रचूडासारखी मानसिकता, चंद्रचूड सारखी प्रगल्भता भारतीय पुरुषामध्ये ज्यावेळेस येईल त्यावेळेस तो स्त्रियांच्या दृष्टीनं अत्यंत सुदीन असा म्हटला पाहिजे. मित्र हो, या संबंध कार्यक्रमामध्ये मला पुरस्कारांची काही आता द्यायचे आहे, त्याच्यामध्ये एक नाव मला आठवलं, रमाबाई आंबेडकरांचा तुम्ही संदर्भही दिलेला आहे. जैन समाज हा अभिजन वर्ग मानला जातो, ब्राह्मणांच्या बरोबरीनं मानला जातो, उच्चवर्णीय मानला जातो. रमाईच्या कर्तृत्वाची, तिच्या संबंध पावित्र्याची ही आठवण आपल्या सुरेखाताईने ठेवली. आणि आम्ही सर्व सेक्युलर आहे. स्त्रीच्या वेदनेला जात धर्म नसतो, स्त्रीची वेदना ही जात धर्मामध्ये बसत नाही. आणि म्हणून स्त्रीचं सौंदर्य, स्त्रीचं सोज्वळता, स्त्रीचं समर्पण हाच संस्कृतीचा आधार आहे. आणि या स्त्रीला सन्मानित करण्याचा प्रयत्न करत असताना सर्व मानदंडांची बेरीज आपण आपल्या पत्रिकेत केलेली आहे. सर्व संत आपण त्याचे प्रातिनिधिक जैन धर्मातले संत आणि इतर धर्मातले संत गाडगे महाराज वगैरे घेतलेले आहेत. आपण कुराण आणि गीतेची बेरीज केलेली आहे. आपण अत्रे आणि बाकीच्या लोक मंगेश पाडगावकरांची बेरीज केलेली आहे. आपण रमाई आणि बाकीच्या लोकांची केलेली आहे. पण माई आंबेडकरांना का घेतलं नाही हा एक प्रश्न आहे. दलित समाजानं बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, पण दोन बायका बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाईला अत्यंत डोक्यावर घेणं घेणं आवश्यकच आहे, रमाईचा त्याग आहे. पण माई आंबेडकरांच्या हातामध्ये विषाची कुपी देऊन बाबासाहेब आंबेडकरांना ह्या माई ब्राह्मण बाईनं मारलं, ठार मारलं, अशा प्रकारचं लेखन केलेलं आहे. तोच आरोप शिवाजी महाराजाच्या सोयराबाईवरती केलेला आहे. सोयराबाईने शिवाजी महाराजांना विष घालून मारलं. महापुरुषांच्या बायकांच्या हातामध्ये विषाची कुपी देणारे विद्वान किती सत्यनिष्ठ आहेत. त्यांच्या बायकांनी जर विषाची कुपी घेतली असेल, चौऱ्याहत्तर ते सत ऐंशी सहा वर्ष सोयराबाईच्या मनात काळं होतं आणि विषाची कुपी लपूनच त्या विष घालायचा प्रयत्न करत होत्या. आणि शिवाजी महाराजांना कळालं नाही. जे शिवाजी महाराज औरंगजेबाच्या मनातलं ओळखायचे, सगळ्या शत्रूच्या मनातले ओळखायचे, त्या शिवाजी महाराजांना आपली बायको सोयराबाईच कळली नाही आणि या विद्वानांना कळली, हे कसं मानायचं?
ज्या बाबासाहेब आंबेडकरांना संविधान कळलं, महात्मा गांधी कळला, देश कळला, दलित समाजाची प्रश्न कळली, त्या बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते छप्पन आठ वर्षामध्ये आपली बायको ब्राह्मण बायको ही सब तिच्या मनामध्ये काळं बेरं आहे हे समजलं नाही असं आपण कसं म्हणणार? हे दोन महापुरुष वेडे होते का की हे विद्वान वेडे आहेत? पुरुषांच्या मनामधली ही हे द्वेष भावना स्त्रियांच्या संदर्भातली, अशा नायिका महापुरुषाच्या नायिका सुद्धा विद्वा विद्वत्तेनं बदनाम केलेली आहे. स्त्रीला बदनाम करण्याचं षडयंत्र पुरुषांच्या पातळीवर चालूच असतं. आमचे कटारिया काहीही म्हणो, मी मात्र स्त्रियांच्या संदर्भातलं दुय्यम स्थान निश्चित आहे. अजूनही महाराष्ट्राची मुख्यमंत्री स्त्री झालेली नाही, अजूनही सुप्रीम कोर्टातली स्त्री कुठल्याही सर्वोच्च पदावरती स्त्री झालेली नाही. ज्या कंपन्यांचा उल्लेख आपण करता, जवळजवळ भारतातल्या अव्वल दर्जाच्या पन्नास कंपन्यांचे आपण पहिल्या यादीतल्या पन्नास कंपन्या घेतल्या तर त्या पन्नास कंपन्यांचं प्रमुख असं पद, सीईओचं पद, अत्यंत उच्चवर्णीय उच्चवर्गीय अशा प्रकारचं पद हे स्त्रीला दिलं गेलं नाही. स्त्रियांचा सहभाग आहे, स्त्रियांचा वाटा आहे, हे सगळं मान्य आहे. गाण्यामध्ये स्त्री पुढे आहे, नाचण्यामध्ये स्त्री पुढे आहे, त्यागामध्ये स्त्री पुढे आहे. एवढंच नाही तर आता ड्रग्समध्ये सुद्धा, त्या त्या एमडीच्या ड्रग्समध्ये सुद्धा प्रेयसी म्हणून आता ती त्याची पुढे आहे. हाणामाऱ्यामध्ये स्त्री पुढे आहे, हलकटपणामध्ये संबंध माणसाच्या पुढे गेलेल्या स्त्री आहे. ह्याच्यामध्ये अवगुण दुर्गुणामध्ये स्त्री आणि पुरुष असा मी फेर भेद करत नाही. प्रकृती ही करप्ट आहे, पण एकूण राजकारणाच्या पातळीवरती सकाळी नीलमताई त्या गोरे म्हणाल्या की तुम्ही राजकारणात आलं पाहिजे. मला शंका आली, या शिवसेनेचं राजकारण इथं करतायत की काय असं वाटलं मला. पण त्यांचा हेतू चांगला आहे की जनरल कुठल्याही पक्षात आपण या, पण मी आपल्याला माझं मत, आपण सल्ला माना की न माना, या क्षणाला तुम्ही सर्व नवी पिढी शुद्ध धर्म, शुद्ध राजकारण, शुद्ध समाजकारण, शुद्ध अर्थकारण अशा नव्या पिढीला प्रबोधन केल्याशिवाय त्यांना राजकारणात तुम्ही येऊ नका. आता आताचं राजकारण हे संबंध गलिच्छ अशा प्रकारचं आहे. सगळ्या पक्षांना, राजकीय पक्षाच्या पक्षानं जातवाद वाढवला, करप्शन वाढवलं. बेसिकली स्त्री पुरुषाच्या तुलनेनं कमी करप्ट आहे असं माझं मत आहे. कमी करप्ट आहे. ही सात्विक सोजवळ अशा प्रकारची स्त्री आहे. या स्त्रियाला हे संबंध संमेलन पंधरा वर्षाच्या संमेलनाची तपश्चर्या ज्यांनी खांद्यावर घेतली त्या कुटुंबाला मी अभिवादन करतो. कटारिया सुरेखाताई आमच्या, आमचे प्रकाशराव आणि त्यांची कन्या, या तिघांचे योगदान अत्यंत निर्णायक स्वरूपाचं आहे. त्यांना साथ देणाऱ्या सगळ्या महिला आपसात भांडत कसं नाहीत हा प्रश्न मला पडलेला आहे.
कुणाचाच भांडण सकाळपासून कसं झालेलं नाही, पंधरा वर्षात एकही भांडण झालं नाही, हे कसं शक्य आहे? आणि हे शक्य इतिहास, नवीन इतिहास आपण घडवलेला आहे. आपण नवीन इतिहास घडवला. आता इतिहास लिहिण्याची पद्धती पण तुम्ही सुरू करा. बायका इतिहास लिहित नाहीत, इतिहास फार कमी आहेत. कमल गोखले वगैरे सारख्या इतिहासकार फार कमी आहेत, कादंबरीकार आहेत, नाटकही फारसं लिहित नाही. कवयित्रीचं तर पीक फार मोठं आहे, प्रचंड कवयित्री आहे. पण इतिहास लिहिणाऱ्या स्त्रिया किंवा संबंध संस्कृतीच्या संदर्भातलं संबंध लिहिणाऱ्या, आपापल्या संस्थेचा इतिहास सुद्धा आपण लिहायला पाहिजे. आता क्षेत्रीय इतिहासाचं महत्व आहे. ह्या सर्व संदर्भामध्ये आपल्या सर्वांचं कौतुक करत असताना पुरुष रसिकता आणि स्त्रियांचं कर्तृत्व याला मी अभिवादन करतो. आणि नीलमताई आणि सर्व आमचे आमचे मित्र सुद्धा यांनाही धन्यवाद देतो. मोकळं बोलले म्हणून मी धन्यवाद देतो. Thank you, आभारी आहे. जय हिंद.